टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यात येत असलेल्या तिगारा या गावातील राहणारे आदिवासी भूमिहीन आणि शेतमजूर प्रल्हाद शेषराव पुरम आहे यांच्यावर अन्याय झाल्याची बातमी समोर येत आहे. ते यावेळेस असे म्हणाले की, माझ्या परिवाराचा गाडा चालवणे फार कठीण असल्याने परिवार चालवण्यास तारेची कसरत करावी लागते. गावातील ई क्लास जमीन सर्वे नंबर सोळा यातील बारा एकर जमीन दोन हजार पाच पासून येथील आदिवासी कसत आहे, मात्र त्यांचे अनेकदा पीक नष्ट केले गेले. याबाबत पुरम यांनी अमरावती जिल्हा सत्र न्यायालयात केस दाखल केली होती. तेव्हापासून त्यांच्या आजीविकेचा प्रश्न सुटला होता. सर्वे नंबर सोळा मधील स्मशानभूमीसाठी मी जागा सोडलेली आहे, परंतु ती जागा सोडून मी जेफ क्लासमध्ये जे शेती वाहतो त्यात स्मशानभूमी बांधण्यात आली व तार कंपाऊंड करण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. याबाबत मला कोणतीही माहिती संबंधित विभागाने दिली नाही. स्मशानभूमी जुन्या जागेवर बांधण्यात यावे व माझ्यावर अन्याय झालेला असून तो दूर करावा, असे यावेळेस आदिवासी समाजातील बांधव म्हणाले. प्रतिनिधी अरुण भाई शिंदे.
शेषराव पुराम.
राहणार?
तिगारा, पोस्ट वाळवणा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. आदिवासीला त्रास का ह्या गावातून पहायला पाहिजे, वाडीत राहायला पाहिजे, असा त्रास होऊन राहिला आहे.
हां.
भूमी नाव तब्येतीमुळे काढलं, टी बी हो झाली.
हां.
हे- हेच बा, आम्ही तर जागा सोडली आणि त्यानं जबरदस्तीनं मंदातनी मशानभूमी बांधली. त्याला दोन दोन एकर भऱ्याचं समजा कंपाऊंड घेतलं.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.